नमस्कार, Shreya's classesमध्ये मी आपलं स्वागत करते. तर मागे आपण स्वरांचा अभ्यास केला होता व्हिडिओमध्ये, मागचा व्हिडिओ पण बघू शकता. त्याच्यानंतर हा पुढचा व्हिडिओ आहे. थोडा वेळ लागला व्हिडिओला, कारण एडिटिंग आणि माहिती संकलन याच्यात वेळ जातो. तर अनुस्वार आणि विसर्ग यांचा उच्चार करण्याआधी स्वर येतो, म्हणून अम आणि आहा यांना स्वरादी म्हणतात. ठीक आहे, आता आपण वळूया व्यंजनांकडे. तर व्यंजन म्हणजे भाषेतील असा वर्ण ज्याच्या उच्चारासाठी स्वराची मदत लागते, म्हणजे स्वराशिवाय ज्याचा उच्चार पूर्ण होत नाही. व्यंजन क ते ह ळ पर्यंत असे वर्ण आहेत की त्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही. उच्चार पूर्ण करण्यासाठी त्यांना अ स्वराची मदत घ्यावी लागते. तसेच व्यंजनांना स्वरांत किंवा परवर्ण असेही म्हणतात. मराठी वर्णमालेत एकूण 36 व्यंजन आहेत. ठीक आहे, वळूया पुढे. बघा, मराठी व्यंजन क, कमळाचा. तसेच क पासून सुरू होणारे शब्द बघू. कप, कस, कळ, कार, काय, कण, कट, कक्ष, काटा, काल आणि इतर काही शब्द. ठीक आहे, पुढचा स्वर बघा. ख, खडूचा. ख पासून सुरू होणारे शब्द खत, खळ, खवा, खाकी, खाली, खाज, खडा, खळी, खर्च, खाट, खाण, खारी आणि इतर काही शब्द. पुढचा व्यंजन बघा. ग, गणपतीचा. आणि पुढे आहेत ग पासून सुरू होणारे शब्द. गट, गर, गार, गाडी, गडी, गर्व, गड, गाव, गाय, गाठ, गंगा, गर्द आणि इतर काही शब्द. तर आपण जसं इथे वाचतोय, अगोदर व्यंजनाची ओळख, चित्र दाखवायचे लहान मुलांना आणि हे छोटे छोटे शब्द, जर आपलं मूल मोठं असेल तर सुटसुटीत सोपे शब्द त्यांना वाचून पण दाखवायचे. पुढचा बघा, घ, घराचा. आणि घ पासून सुरू होणारे शब्द घट, घळ, घाई, घात, घास, घट्ट, घर, घसा, घाण, घाव, घाणा, घंटी आणि इतर काही शब्द. च, चमचा. आणि च पासून सुरू होणारे शब्द चव, चाक, चाप, चावा, चुना, चूक, चल, चाल, चारा, चहा, सुडा, चेला आणि इतर काही शब्द. पुढचा व्यंजन आहे छ, छत्रीचा. छ पासून सुरू होणारे शब्द छत, छटा, छाती, छाया, छाबा, छोले, छत्र, छडी, छान, छिद्र, छिन्नी, छुपा आणि इतर काही शब्द. ठीक आहे, बघा. त्यानंतर ज, जहाजेचा. चित्र आहे.
जपासून सुरू होणारे शब्द जग, जल, जागा, जात, जास्त, जिल्हा, जड, जाई, जाड, जत्रा, जाळी, जीवा. हा जचा उच्चार जग असाही होतो आणि जहाज, जड या शब्दांमध्ये वेगळ्या पद्धतीचा होतो. ठीक आहे, ते शब्दानुसार आपण वाचून दाखवायचं आहे. झ झाडाचा. झ पासून सुरू होणारे शब्द झळ, झाडी, झाडू, झुंड, झेंडू, झोत, झरा, झारा, झिम्मा, झूल, झोप, झटका आणि इतर काही शब्द. त्यानंतर ट टोपीचा. ट पासून सुरू होणारे शब्द टक, टाच, टाळा, टिळा, टोप, टॅक्सी, टर, टाकी, टाळू, टीका, टोला, टाप. त्यानंतर ठ ठशाचा. ठ पासून सुरू होणारे शब्द ठसा, ठाव, ठेवू, ठेंगू, ठळक, ठाम, ठाणे, ठेचा, ठेवा, ठसका आणि इतर काही शब्द. ड डमरू. ड पासून सुरू होणारे शब्द बघा. डबा, डाव, डाका, डेरा, डंख, डफ, डास, डाग, डोळा, डंका आणि इतर काही शब्द. त्यानंतर ढ ढगाचा. ढ पासून सुरू होणारे शब्द बघा. ढग, ढोल, ढोर, ढेकर, ढिगारा, ढिसाळ, ढेप, ढीग, ढिला, ढगाळ, ढापणे आणि इतर काही शब्द. त्यानंतर ण बाणाचा. बाण शब्द बघा. बाण, नाणं, आण, उष्ण, कण, कोण, क्षण, खूण, घण, गुण. आता हा जो ण आहे तो अगदी आपली जीभ टाळ्याला लावून त्याचा उच्चार होतो आणि न नळाचा वेगळा. ण आणि न हे जर वेगळ्या पद्धतीनं उच्चारले तर गल्लत होऊ शकते. तर आपण काय करायचं आहे, व्यवस्थित उच्चार करून ण बाणाचा असं सांगायचं आहे आणि पुढचे शब्द बघूयात. त्यानंतर पुढचा व्यंजन त तव्याचा. त पासून सुरू होणारे शब्द बघा. तट, तर, ताई, तार, ताप, ताल, तग, तळ, ताक, ताड, ताफा, टाळा आणि इतर काही शब्द. मराठी व्यंजन थ थव्याचा. थवा म्हणजे पक्ष्यांचा ग्रुप. ठीक आहे. थ पासून सुरू होणारे शब्द थर, थाप, थारा, थुंकी, थांब, थकवा, थवा, थाट, थाळी, थैली, थांबा, थरार आणि इतर काही शब्द.
मराठी व्यंजन the. The दप्तराचा. The पासून सुरू होणारे शब्द दर, दया, दही, दाम, दास, दम, दशा, दगा, दान, दाढ, दादा आणि इतर काही शब्द. ध धनुष्याचा. ध पासून सुरू होणारे शब्द बघा. धन, धडा, धार, धर्म, धान्य, धिंड, धड, धाक, धाव, धनी, धातू, धास्ती आणि इतर काही शब्द. पूर्ण व्यंजन एका व्हिडिओजमध्ये घेतल्यामुळे व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो, मोठा होऊ शकतो. ठीक आहे, पुढचा बघा. न नळाचा. ठीक आहे, हा न याचा उच्चार बघा आणि ण बाणाचा. ठीक आहे, बघा पुढचे न पासून सुरू होणारे शब्द नळ, नथ, नफा, नळी, नाडी, नाद, नट, नर, नक्षी, नाक, नाणी, नाव आणि इतर काही शब्द. प पतंगाचा. प पासूनचे शब्द बघू. पण, पत्र, पक्षी, पर्स, पाक, पाड, पट, पथ, पती, परवा, पाट, पाठ आणि इतर काही शब्द. फ फणसाचा. फ पासून सुरू होणारे शब्द फळ, फणी, फाटा, फीत, फूल, फेरी, फड, फळा, फाळ, फुगा, फूस, फेटा आणि इतर काही शब्द. ब बदकाचा. ब पासूनचे शब्द बळ, बाक, बाप, बापू, बाकी, बूट, बस, बाई, बाब, बाणा, बीड, बेट आणि इतर काही शब्द. भ भाजीचा. भ पासून सुरू होणारे शब्द बघा. भट, भाऊ, भाची, भाता, भाळ, भव्य, भक्ष, भाचा, भाची, भान, भाव, भस्म आणि इतर काही शब्द. म मगरीचा. म पासून सुरू होणारे शब्द बघा. मग, मत, मस्त, मग्न, मस्ती, माज, मऊ, मद्य, मळा, मका, माई, माझा आणि इतर काही शब्द. य यज्ञाचा. बघा, य पासून सुरू होणारे शब्द यश, यंत्र, युती, योग्य, येथे, यमुना, यज्ञ, यात्रा, युक्ती, योग, येशू, यंत्रणा आणि इतर काही शब्द. हे जे जास्तीचे शब्द आहेत ते सुद्धा वाचून दाखवायचे आहेत, पण आपला जो व्हिडिओ आहे तो मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण आधीचे काही शब्द घेतो आणि बाकीचे नंतर तुम्ही वाचून दाखवायचे.
बघा, र रथाचा. र पासूनचे शब्द बघा. रथ, रंग, रक्षा, रवा, राख, रात्र, रग, रंक, रजा, रवी, राग आणि रान आणि इतर काही शब्द. ल लसुणाचा. बघा, ल पासूनचे शब्द लस, लता, लख, लाज, लाभ, लाल, लढ, लढा, लक्ष्मी, लाच, लाळ, लादी आणि इतर काही शब्द. व वाघाचा. बघा, व पासूनचे शब्द वड, वय, वक्ता, वर्ग, वस्ती, वाट, वर, वळ, वडा, वर्ण, वस्तू, वाडा आणि इतर काही शब्द. बघा, पुढचं व्यंजन आहे श, शहामृगाचा. श पासूनचे शब्द शक, शंकू, शब्द, शाई, शाळा, शास्त्र, शाह, शक्य, शल्य, शाखा, शाल, शाडू आणि इतर काही शब्द. श षटकोणाचा. शचे शब्द बघा. षटक, षट, शौक, षटकोण, घोष, तोष, दोष, मेष आणि इतर काही शब्द. स सशाचा. शब्द बघा. सखा, सखी, सट, सडे, सण, सती, सत, सडा, सरी, ससा आणि इतर काही शब्द. ह हत्तीचा. हत्ती, होय, हरण, हरिण, हीन, हार, हस्त, हर, हट्ट, हंसक, हेमंत आणि इतर काही शब्द. पुढं ळ बाळाचा. ळ पासून असणारे शब्द बघू. बाळ, काळ, माळ, जाळ, पोळ, नळ, नाळ, पळभर, जवळ, काळा, माळा, केळी आणि इतर काही शब्द. क्ष क्षत्रियाचा. क्ष असलेले शब्द बघू. औक्ष, दक्ष, द्राक्ष, पक्ष, भक्ष, मोक्ष, वृक्ष, लक्ष, वृक्ष, क्षण, क्षमा आणि इतर काही शब्द. ज्ञ ज्ञानेश्वराचा. यामध्ये शब्द आहेत ज्ञानी, ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर, कृतज्ञ, तज्ज्ञ, ज्ञान, ज्ञानवल्ली, सर्वज्ञ, शास्त्रज्ञ, यज्ञ, अज्ञान, अज्ञात आणि इतर काही शब्द.
तर आता बघूया कृतीपत्रिका, वर्कशीट बघूया आपण. मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे वर्कशीटवरती पण अभ्यास घ्यायचा आहे. बघा, आता चित्रावरून बरोबर वर्णाला गोल कसा करायचा याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. बघा, हा सस्याचं चित्र आहे आणि तिथं आपलं मूल जर लहान असेल तर त्या स जो व्यंजन आहे तो ओळखून त्याला आपल्याला त्याला सर्कल करायला सांगायचं आहे. ठीक आहे. बघा, नंतर घर, त्यानंतर कमळ, त्यानंतर मगरीचा म. ठीक आहे. अशा प्रकारे कृतीपत्रिका आहे, प्रिंट करू शकता किंवा तुम्ही स्वतः पण बनवू शकता वहीवरती. त्यानंतर बघा, सारख्या मुळाक्षरांच्या जोड्या लावायला सांगायच्या आहेत. बघा, अ, त्यानंतर ध, ढ, र, ज आणि स. अशा प्रकारे तुम्ही समोर पण क्रमाने नाही, क्रम नसल्याप्रमाणे अशी पण बनवायची आहे वर्कशीट आणि मुलांना सॉल्व्ह करायला द्यायची, जेणेकरून सारखं मुळाक्षर व्यंजन त्यांना ओळखता येईल. यामध्ये स्वर पण आहेत आणि व्यंजन पण आहेत. अशाच भरपूर काही वर्कशीट बनवून त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ थोडा लाँग झाला. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.